करत आहे. कोणी ऑनलाईन जॉईन करायचं आहे. सुंदर असं ज्वेलरीचं कलेक्शन आहे. नंबर पिन करते, जॉईन करायचं आहे. नंबर पिन केला आहे, जॉईन करायचा आहे फास्टमध्ये. हा हॅलोची कमेंट करायची आहे. सुंदर ज्वेलरीचं कलेक्शन असणार आहे. लिंक शेअर करते, जॉईन करायचं आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही ते सांगायचं आहे. ओके, सगळ्यांना हा हॅलो, सगळ्यांना मी प्राप्ती, प्राप्ती कलेक्शनच्या पेजवर सगळ्यांचे welcome करत आहे. ऑनलाईन आहेत त्यांनी जॉईन करायचं आहे. नवीन ताईंनी पेजला सबस्क्राईब करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही सांगायचं आहे. ओके, सुंदर कलेक्शन आहे, जॉईन करा फास्टमध्ये. व्हिडिओला दहा लाईक कंप्लीट करा आणि कलेक्शन तोपर्यंत दाखवायला सुरुवात करते. जॉईन करायचं आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही तेही सांगायचं आहे. हा हॅलोची कमेंट करायची आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे.
व्हिडिओला लाईक करा. ऑनलाईन आहे, फास्टमध्ये जॉईन करून घ्यायचं आहे. छान असं कलेक्शन आहे. ओके, कलेक्शन दाखवायला घेते, जॉईन करायचं आहे. सुंदर असं चिंचपेटी आहे, सिंगल पीस राहिलेला आहे. ओके, सुंदर अशी चिंचपेटी आहे बघा. ओके, ग्रीन आणि पिंक कलरच्या स्टोनमध्ये छान अशी चिंचपेटी आहे. हा हॅलोची कमेंट करायची आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. मोतीमध्ये सुंदर चिंचपेटी आहे, ग्रीन आणि पिंक कलरचे सुंदर स्टोन आहे. हॅलो काजलताई, welcome आहे dear, thank you for joining. Like करा व्हिडिओला. ओके, छान अशी चिंचपेटी आहे, ग्रीन आणि पिंक कलरमध्ये सुंदर अशी बघून घ्या. मोतीमध्ये छान अशी चिंचपेटी आहे, विथ एअरिंग्स आहेत, विथ एअरिंग्स आहेत. ओपन करून दाखवते. ओके, आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे, शेअर करायची आहे. ओके, थर्टी लाईक कंप्लीट करा सुंदर असं फास्टमध्ये. हे बघा, खूप सुंदर अशी चिंचपेटी आहे, बघून घ्या. मोती क मोतीमध्ये आणि एकदम भरगच्च आहे. पूर्ण पिंक आणि ग्रीन कलरचे छान स्टोन दिलेले आहेत आणि हे इयरिंग्स आहेत. ओके, सुंदर आहे, बघून घ्या. ओके, बॅकने पण दाखवते, खूप सुंदर आहे. बॅकने बघा, फिनिशिंग क्वालिटी समजेल बॅकने बघा. ओके, हे पहा, खूप सुंदर अशी चिंचपेटी आहे. हॅलो अनिता ताई, सुंदर अशी चिंचपेटी आहे बघा, मोतीमध्ये पिंक ग्रीन कलरचे स्टोन आहेत. ज्या नवीन ताई जॉईंट होत आहेत त्यांनी पेजला फॉलो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. हे बघा, सुंदर आहे, ग्रीन कलरमध्ये छान अशी चिंचपेटी आहे, विथ इयरिंग्स आहेत. ओके, सुंदर अशी चिंचपेटी आहे, क्वालिटी फिनिशिंग खूप सुंदर आहे. ओके, ह्याची बुकिंग करायची आहे ओनली वन एटी रुपीज.
एकशे ऐंशीला बुकिंग करायची आहे. खूप सुंदर आहे. ओके, पिंक ग्रीन कलरचे स्टोन आहेत. एकशे ऐंशी म्हणून बुकिंग करायची आहे. विथ इयरिंग्स दिलेले आहेत. खूप सुंदर अशी चिंचपेटी वन एट झिरोला बुकिंग करायची आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे. वन एट झिरो खूप सुंदर आहे, पाहून घ्या. फ्रंटनी पण पाहून घ्या, खूप सुंदर आहे. स्टोन वर्क पण छान आहे आणि मोतीची पॅटर्न पण खूप सुंदर आहे, बघून घ्या. एकदम ग-, भरगच्च गळा म-, होऊन जाणार सुंदर असं. ओके, एकशे ऐंशीला बुकिंग करायची आहे. पिंक ग्रीन कलरचे स्टोन आहे, सुंदर मोतीमध्ये आहे. जवळून शो होते का बघा, खूप सुंदर आहे. वन एट झिरोला बुकिंग करायची आहे, एकशे ऐंशी म्हणून. ओके, आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. वन एट झिरो सुंदर अशी चिंचपेटी आहे, खूप सुंदर आहे. वन एट झिरोला बुकिंग करायची आहे. ओके, त्याच्यानंतर अजून एक चिंचपेटी दाखवते. व्ह्युअर्स वाढवायचे आहेत, कमी नाही होऊन द्यायचे, कारण मला व्ह्युअर्स शो नाही होत. व्ह्युअर्स वाढवायचे आहेत. सुंदर कलेक्शन आहे, व्ह्युअर्स वाढवायचे आहे. त्याच्यानंतर दाखवते मोतीमध्ये सुंदर एक चिंचपेटी आहे, स्मॉलमध्ये स्मॉलमध्ये सुंदर अशी एक चिंचपेटी आहे बघा, वाव आहे. हे बघा, अशी छान अशी आहे मोतीमध्ये, गोल्डन आहेत आणि बारीक मोती आहेत सुंदर. इथे छान असा हा पेंडंट दिलेला आहे वाव नाजूकमध्ये. इथे मस्त असे मोती दिलेले आहेत. पुन्हा सुंदर ही अशी आहे. ओके, स्मॉल आहे एकदम, खूप सुंदर आहे, बघू शकता, खूप सुंदर आहे. बॅकने बघा, फिनिशिंग क्वालिटी फार सुंदर आहे. ही पाहून घ्या, छान अशी आहे मोतीमध्ये. ओके, एकदम नाजूक आहे, खूप सुंदर. हे पहा, अशी मोतीमध्ये आहे, खूप सुंदर नाजूकमध्ये असं सुंदर स्टोनवर्क आहे मीनाकारीचं, छान असं पेंडंट दिलेलं आहे वावमध्ये. ओके, सुंदर अशी ही चिंचपेटी आहे, बघून घ्या, मोतीमध्ये आहे आणि गोल्डनमध्ये खूप सुंदर आहे. मस्त पिंक कलरचं स्टोन आहे, छान असं. हे पहा, खूप सुंदर आहे, एकदम नाजूक साजूक, एकदम सुंदर आहे. ओके, असं स्टोनवर्क आहे, त्याला सुंदरसं लुक दिलेला आहे. ओके, बुकिंग करायची आहे ह्याची फक्त नाईन्टी रुपीज, नव्वद रुपयाला बुकिंग करायचं आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे. नाईन्टी रुपीज, खूप सुंदर आहे.
खूप सुंदर आहे. नव्वद म्हणून बुकिंग करायचं आहे. ओके, मस्त असे हे मोती आहेत, गोल्डन स्टोन आहेत. वाव असा सुंदर पेंडंट दिलेला आहे छोटासा आणि छान असं हे गोल्डन आणि मोतीमध्ये दिलेले आहे. ओके, बुकिंग करायचे आहे. छान अशा ह्याची एकशे नव्वद, सॉरी एकशे नव्वद नाही, नाईन्टी रुपीज, ओनली नाईन्टी रुपीजला बुकिंग करायचे आहे. खूप सुंदर आहे. ओनली नाईन्टी रुपीजला बुकिंग करायची आहे. ओके, आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करा. नाईन्टी रुपीज, खूप सुंदर आहे. बारीक स्टोनवर मोती दिलेले आहेत आणि पिंक आणि ग्रीनमध्ये सुंदर असं हे कॉम्बिनेशनमध्ये हे पॅच दिलेलं आहे. सुंदर असा हा फ्लॉवर आहे छानपैकी आणि डिझाईन बघा, फिनिशिंग बघा, खूप सुंदर आहे. जवळून बघा. नाईन्टी रुपीजला ही ठुशी बुकिंग करायची आहे. नव्वद रुपयाला बुकिंग करायची आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करा नाईन्टी म्हणून. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे नाईन्टी म्हणून. खूप सुंदर आहे. नाईन्टीला बुकिंग करायचं आहे. हे पहा, सुंदर मोती आहेत, छान असं वर्क आहे. नाईन्टी म्हणून बुकिंग करायचं आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करा नव्वद रुपयाला. ओके, नाईन्टीला बुकिंग करायचं आहे. त्याच्यानंतर ना डायमंडमध्ये सुंदर नेकपीस आहे. डायमंडमध्ये छान असं नेकपीस आहे, बघून घ्या. खूप सुंदर असा नेकपीस आहे रोज गोल्डमध्ये. रोज गोल्डमध्ये खूप सुंदर असा नेकपीस आहे. ह्याची बुकिंग करायची आहे फक्त आणि फक्त हंड्रेड रुपीज. हंड्रेड रुपीजला हे नेकपीसची बुकिंग करायची आहे. ओके, विथ इयरिंग्स आहेत. हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. हंड्रेड म्हणून खूप सुंदर आहे. फिनिशिंग क्वालिटी खूप सुंदर आहे. हंड्रेडला बुकिंग करायचं आहे हा नेक पीस. ओके, हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. त्याच्यामध्ये अजून एक डिझाईन आहे, हे पहा, खूप सुंदर ही पण डिझाईन बघा. ह्याची पण फिनिशिंग क्वालिटी खूप सुंदर आहे, डिझाईन पण खूप सुंदर आहे. नाईन्टी रुपीजला बुकिंग करायचं आहे. आवडत असेल तर सॉरी हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. हंड्रेड म्हणून बुकिंग करायचं आहे. रोज गोल्डमध्ये डायमंडमध्ये सेट आहेत. हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर आहेत. हंड्रेड म्हणून बुकिंग करायचं आहे. डायमंडमधले सेट आहेत, विथ इयरिंग्स आहेत. हंड्रेड म्हणून बुकिंग करायचे आहेत. रोज गोल्ड पॅटर्नमध्ये जातं. सुंदर असं नेक पीस आहे डायमंडमध्ये, विथ इयरिंग्स हंड्रेडला बुकिंग करायचे आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे हंड्रेड म्हणून. ओके, खूप सुंदर आहेत. बॅकनी पण बघा, वाव पीस आहेत. हे बघा, रोज गोल्डमध्ये आहे, सुंदर डायमंडमध्ये. ओके, हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर, हंड्रेडला बुकिंग करा. त्याच्यामध्ये हा एक पीस आहे बघा, हे पहा, सुंदर आहे. स्टोनवर्क खूप सुंदर आहे. हंड्रेड म्हणून बुकिंग करायचं आहे. ओके, हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर आहे. हे पहा, हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. हंड्रेड म्हणून हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. त्याच्यानंतर हा पण एक सुंदर नेक पीस आहे बघा, वावमध्ये नेक पीस आहे. ओके, मोराच्या डिझाईनमध्ये आणि इथे मीनाकारी आहे. सुंदर इथे मीनाकारी दिलेला आहे. सुंदर मोराची डिझाईन आहे. विथ इयरिंग्स आहेत. ओपन करून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल की कसा पीस आहे. हे पहा, सुंदर गोल्डमध्ये आहे. इथे मीनाकारी दिलेले आहेत छान असे, मोराचे डिझाईन आहे सुंदर आणि इयरिंग्स पण मोराच्या डिझाईनमध्ये आहेत. इयरिंग्स पण मोराच्या डिझाईनमध्ये आहे. खूप सुंदर नेक पीस आहे. ओके, एकशे नव्याण्णवला बुकिंग करायचे आहे. One double nine, one double नाईनला booking करायचं आहे. ओके, खूप सुंदर आहे. मीनाकारीचे स्टोन आहेत छानपैकी. एकशे नव्याण्णव म्हणून बुकिंग करायचं आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे. वन डबल नाईन, खूप सुंदर आहे. बॅकने पण बघा, हे बघा, छान असं मीनाकारी आहे. हे स्टोन आहेत ना, मीनाकारीचे स्टोन आहेत. सुंदर नेक पीस आहे. ओके, मोराची डिझाईन छान अशी सुंदर असा नेक पीस आहे बघा. मीनाकारी आहे छान असे आणि हे नेक मोराची डिझाईन आहे. इयरिंग्स पण बघा, सुंदर मोर आहे. वाव नेक पीस आहे. एकशे नव्याण्णवला बुकिंग करायचं आहे. वन डबल नाईनला बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर आहे. एकशे नव्याण्णव म्हणून बुकिंग करायचं आहे. गोल्डनमध्ये आहे आणि मीनाकारी दिलेले आहेत सुंदर. ओके, छान असे मीनाकारी आहेत गोल्डनमधले. एकशे नव्याण्णव म्हणून बुकिंग करायचं आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे. One double nine, one double नाईनला booking करायचं आहे. खूप सुंदर आहे. ओके, एकशे नव्याण्णव म्हणून बुकिंग करायची आहे. वन डबल नाईनला बुकिंग करायची आहे. नेक्स्ट दाखवते. हा पण एक सुंदर हंड्रेडमधला पीस आहे. गोल्डनमध्ये आहे, स्टोनमध्येच आहे. खूप सुंदर आहे हा पण. हे पहा, छान असं गोल्डनमध्ये स्टोनवर्क आहे, सुंदर असं, आणि वाव असा पॅच आहे सुंदर सुंदर असा हा नेक पीस आहे. बघून घ्या, खूप सुंदर असा नेक पीस आहे. आणि त्याच्यावरती ना हे छान इयरिंग्स आहेत, सुंदर हे इयरिंग्स आहेत, बघून घ्या, खूप सुंदर इयरिंग्स आहेत. ओके, ह्याची पण बुकिंग करायची आहे हंड्रेड रुपीज. हंड्रेड रुपीजला ह्या पण नेक पीसची बुकिंग करायची आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे हंड्रेड म्हणून. गोल्डनमध्ये आहे आणि फ्लेक्झिबल आहे. ओके, फ्लेक्झिबल आहे, बघून घ्या, फ्लेक्झिबल आहे, सुंदर असं हंड्रेडला बुकिंग करायची आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करा हंड्रेड म्हणून. डायमंडमध्ये आहे छान असा, सुंदर असा डायमंडमध्ये आहे, हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, हंड्रेड म्हणून बुकिंग करायचं आहे. पाहिजे तर हा पॅकनी पण बघा, फिनिशिंग क्वालिटी खूप सुंदर आहे. हे बघा, डायमंड आहेत मध्ये, सुंदर गोल्डन मध्ये हा नेक पीस जातो. ओके, वाव क्वालिटी आहे. हंड्रेडला बुकिंग करायची आहे, ओनली हंड्रेड. खूप सुंदर आहे, हंड्रेडला बुकिंग करायची आहे. आणि त्याच्यावरती ना छान असे हे इयरिंग्स आहेत, सुंदर असे इयरिंग्स आहेत. ओके, हंड्रेड म्हणून बुकिंग करायची आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे हंड्रेड म्हणून. खूप सुंदर आहे, हंड्रेडला बुकिंग करायची आहे. त्याच्यानंतर छान हे बँगल्स आहेत बघा, मेटलमध्ये सुंदर बँगल्स आहेत. हे बघा, छान अशा मेटलमध्ये बँगल्स आहेत. ओके, डायमंड्स आणि ग्रीन मधला सुंदर हा सेट आहे, मेटलमध्ये आहे. ह्याची बुकिंग करायची आहे नव्वद रुपये, नाईन्टी रुपीजला बुकिंग करायचं आहे. सुंदर असा सेट नाईन्टीला बुकिंग करायचं आहे. दोन चार दोन सहा दोन आठ साईज अवेलेबल आहे, नव्वद रुपयाला बुकिंग करायचं आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे नाईन्टी रुपीज. ओके, हे बघा सुंदर ग्रीनमध्ये आहे, नाईन्टी रुपीजला बुकिंग करायचे आहे. मेटल आहे आणि हे स्टोनमधल्या बँगल्स आहेत, ह्या बँगल्सवर स्टोन आहेत, सुंदर आहे. नव्वदला बुकिंग करायचं आहे. हा सेट पूर्ण साईज आहे दोन चार दोन सहा आणि दोन आठ. ओके, हे बघा नव्वदला बुकिंग करायचं आहे हा पूर्ण सेट. ओके, आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे नाईन्टी रुपीजला. खूप सुंदर आहे, नाईन्टी रुपीजला बुकिंग करायचे आहे. नेक्स्ट बघा, ही पण खूप सुंदर चिंचपेटी आहे, नव्वदला बुकिंग करायची आहे. नाईन्टी रुपीजला ही बुकिंग करायची आहे. खूप सुंदर आहे, छान असा बेलपॉन दिलेला आहे मधी आणि मोतीमध्ये आहे, सुंदर नव्वदला म्हणून बुकिंग करायची आहे. ओके, बॅकनी बघा खूप सुंदर आहे, हे पहा, सुंदर बारीक मोती आहेत, गोल्डन कलरचे मणी आहेत, छान असा बेलपान आहे. ओके, आणि त्याला पण मोती आहे, सुंदर आहे. ही नाईन्टी रुपीजला बुकिंग करायची आहे. ओके, ओनली नाईन्टीला बुकिंग करायची आहे. खूप सुंदर आहे, नाजूक एकदम सुंदर आहे. नाईन्टी म्हणून बुकिंग करायची आहे. बेलपानचं पॅटर्न आहे मध्ये, सुंदर आहे. नव्वदला बुकिंग करायची आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे नाईन्टी म्हणून. त्याच्यानंतर सुंदर अशी फिंगरिंग आहे बघा बटरफ्लायमध्ये. बटरफ्लायमध्ये छान अशी फिंगरिंग आहे, ॲडजस्टेबल आहे. ओके, खूप सुंदर आहे, ॲडजस्टेबल आहे. मागून बघा, खूप सुंदर आहे. ओके, फॉर्टी रुपीजला बुकिंग करायची आहे. ओनली फॉर्टी रुपीज, फॉर्टी रुपीजला बुकिंग करायची आहे. आणि त्याच्यामधले कलर बघा, खूप सुंदर असे कलर आहे त्याच्यामध्ये. हे पहा, खूप सुंदर एवढे कलर आहेत. फॉर्टी रुपीजला ही इयरिंग्स बुकिंग करायची आहे. फिंगरिंग्स आहे, सुंदर अशी फिंगरिंग्स आहे. फॉर्टी रुपीजला बुकिंग करायची आहे. बटरफ्लाय, बटरफ्लायची आहे, फॉर्टी रुपीजला बुकिंग करायची आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. Forty rupees. Okay, खूप सुंदर आहे. फॉर्टी म्हणून बुकिंग करायचे आहे. नेक्स्ट दाखवते. नवीन ज्या कोणी पाहत असेल त्याने व्हिडिओला लाईक करायचं आहे. हे मस्त सिल्वरमध्ये इयरिंग्स आहेत, ओरिजिनल मिररवाले, छान असे ओरिजिनल मिररवाले. घुंगरू बघा, छान असे घुंगरू पॅटर्न दिलेले आहे. वावमध्ये हा हंड्रेडला इयरिंग बुकिंग करायचं आहे. हंड्रेड रुपीजला हा इयरिंग बुकिंग करायचा आहे. खूप सुंदर आहे, ओरिजिनल मिरर आहेत. ओके, हंड्रेड म्हणून बुकिंग करायचं आहे. हे जे मिरर वर्क आहे ना, ओरिजिनल दिलेलं आहे. हंड्रेडला हा बुकिंग करायचा आहे. सिल्वर आहे, छान असे घुंगरू पॅटर्न दिलेला आहे. हंड्रेड म्हणून बुकिंग करायचं आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. हंड्रेड म्हणून खूप सुंदर आहे. हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. वावमध्ये इयरिंग्स आहेत, त्याच्यामध्ये हे गोल्डन्स आहेत, सुंदर असे गोल्डनमध्ये आहे. हे मीनाकारीचे स्टोन आहेत. ओके, हे पण हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. सुंदर आहे, हंड्रेड म्हणून बुकिंग करायचं आहे. वाव क्वालिटी इयरिंगचे आहे. जवळून बघा, मीनाकारीचे स्टोन, सुंदर असा इयरिंग्स हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. सुंदर आहे, हंड्रेड हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे हंड्रेड म्हणून.
त्याच्यानंतर हा सुंदर पिंक मधला झुमका आहे बघा, बेबी पिंक मध्ये सुंदर असा झुमका आहे. ओके, इथे स्टोन वर्क आहे, छान असं स्टोन वर्क आहे इथे. पिंक कलर मध्ये स्टोन वर्क आहे आणि सुंदर हा झुमका आहे बेबी पिंक कलर मध्ये. एकच मिनिट द्या, छान आहे हा पण झुमका. हे पहा, सुंदर असा बेबी पिंक आहे. ओके, बिग झुमका आहे सुंदर, ह्याची बुकिंग करायची आहे. छान अशी झुमक्याची हंड्रेड रुपीजला, हंड्रेडला आजसाठी हंड्रेडला हा बुकिंग करायचा आहे. वन ट्वेंटीचं सेलिंग आहे, हा हंड्रेडला बुकिंग करायचा आहे. ओके, आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करा हंड्रेड म्हणून. बेबी पिंक कलर, सुंदर असा बेबी पिंक कलरचा आहे, हंड्रेड म्हणून बुकिंग करायचं आहे. त्याच्यानंतर सुंदर असा डोली झुमका आहे बघा, मल्टी कलर मध्ये छान असा डोली झुमका दिला आहे. इथे स्टोन वर्क आहे सुंदर आणि डोलीची पॅटर्न आहे, छान अशी डोली पॅटर्न आहे. ओके, आणि मल्टी कलर आहे, ह्याची बुकिंग करायची आहे. छान अशी एकशे वीस रुपये, वन ट्वेंटीला बुकिंग करायचं आहे. स्टोन वर्क आहे, डोली पॅटर्न दिलेले आहे छान आणि छान असा झुमका आहे, एकशे वीस म्हणून बुकिंग करायचे आहे. बॅकनी पण बघा खूप सुंदर आहे, हे बघा असं मल्टी कलर आहे, डायमंड दिलेले आहेत, सुंदर आहे. एकशे वीस म्हणून बुकिंग करायचं आहे, वन ट्वेंटी, वन ट्वेंटीला बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर आहे, एकशे वीस म्हणून बुकिंग करायचं आहे. ओके, हे बघा वन ट्वेंटीला बुकिंग करायचं आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करा. वन ट्वेंटी खूप सुंदर आहे, झुमक्यांची क्वालिटी पण छान आहे आणि झुमका पण खूप सुंदर आहे. एकशे वीसला बुकिंग करायचं आहे, वन ट्वेंटीला बुकिंग करायचं आहे. आणि हा पण सुंदर गोल्डन मोतीमध्ये आहे, छान असा गोल्डन मोतीमध्ये आहे बघा. इथे पण मीनाकारीचं काम आहे, इथे मोती आहे आणि मस्त असे स्टोन वर्क आहे. हा पण सुंदर आहे, हंड्रेडला बुकिंग करायचं आहे, हंड्रेड म्हणून बुकिंग करायचं आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे हंड्रेड म्हणून. खूप सुंदर आहे, हंड्रेड म्हणून बुकिंग करायचं आहे. ओके, छान आहे, हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. स्टोन वर्कमध्ये आहे, हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. त्याच्यानंतर ना गोल्डनमध्ये एक झुमका दाखवते. हे बघा असा पॅटर्न आहे सुंदर, गोल्डनमध्ये आहे सुंदर. ओके, बॅकने दाखवते हा झुमका, खूप सुंदर आहे. बॅकने बघा, एकच मिनिट द्या.
छान असा झुमका आहे, बघून घ्या. एक सिंगल दाखवते म्हणजे कळेल तुम्हाला. हे बघा, असा आहे, सुंदर डिझाईन आहे, छान अशी पॅटर्न आहे. ओके, ह्याची बुकिंग करायची आहे सुंदर अशी झुमक्याची. एकशे वीस रुपये, वन ट्वेंटीला बुकिंग करायचं आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे. वन ट्वेंटी, खूप सुंदर आहे. एकशे वीसला बुकिंग करायची आहे. हे बघा, छान आहे हा. एकशे वीसला हा झुमका बुकिंग करायचा आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करा. वन ट्वेंटी, खूप सुंदर आहे. वन ट्वेंटीला बुकिंग करायचं आहे. गोल्डन झुमका आहे, एकशे वीसला बुकिंग करायचं आहे. हा पण बघा, हा पण खूप सुंदर आहे डायमंडमध्ये आणि मीनाकारी आहे सुंदर. हा पण बुकिंग करायचा आहे एकशे वीस रुपये. सुंदर असे डायमंड्स आहेत आणि मीनाकारी आहे छान असा. एकशे वीसला बुकिंग करायचं आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. वन ट्वेंटी, वन ट्वेंटीला बुकिंग करायचं आहे. छान असा एम एस आहे बघा, बॉल पॅटर्नमध्ये सुंदर असा एम एस आहे. काले अशी सुंदर ब्लॅक बीड्स दिलेले आहेत आणि मागून पूर्ण अशी चेन आहे. ओके, हा फिफ्टी रुपीजला बुकिंग करायचा आहे. हा एम एस फिफ्टी रुपीजला बुकिंग करायचा आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. फिफ्टी रुपीज सुंदर आहे बघा. अशी बॉल पॅट आहे, चेन पॅटर्न एम एस आहे. इथे फक्त काळे असे बीड्स दिलेले आहेत, काळे मणी आणि मागून चेन आहे. ओके, फिफ्टी रुपीजला बुकिंग करायचं आहे. हा एम एस आवडला असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे. फिफ्टी रुपीज म्हणून पन्नास रुपयाला बुकिंग करायचं आहे. ओके, ठीक आहे. आज आज पुरतं एवढंच. कोणाला काही कलेक्शन आवडलं असेल तर नंबर पिन केलेला आहे, त्याला व्हॉट्सअप करायचा आहे. Thank you so much सगळ्यांना आणि बाय बाय, गुड नाईट. विहान, तुझा मोबाईल द्या जरा, हा भाईचा मोबाईल तू घ्या.